ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या भिडे गुरुजींना मोठा दणका. नाराज शिवप्रतिष्ठानची तडकाफडकी मोठी घोषणा. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे संस्थापक व अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या रोखठोक आणि वादग्रस्त विधानांनी नेहमी चर्चेत असतात. ते कोणाचीही मुलाहिजा न राखता आपली भूमिका बेधडकपणे मांडत असतात. पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भिडे गुरुजींनी कायमच भाजपाला साथ दिल्याचं पाहायला मिळतं. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे मानले जात असलेल्या संभाजी भिडे गुरुजींची मागणीस भाजपानं धुडकावून लावल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात एकोणतीस महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. युती आघाडी जागा वाटपाचा फॉर्म्युला अंतिम टप्प्यात आलाय. राजकीय घडामोडींना वेग आलाय. अशात आता सांगली महापालिकेच्या निवडणुकीच्या रणसंग्रामातून मोठी अपडेट समोर आली आहे. सांगलीत संभाजी भिडे गुरुजींच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी महापालिका निवडणुकीच्या तयारीत उतरण्याच्या उतरण्याच्या तयारीत असून याबाबत भाजपकडे काही जागा सोडवण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली होती. पण भाजपाकडून भिडे गुरुजींची मागणीकडे कानाडोळा करण्यात आल्याचं चित्र आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी अत्यंत चुरशीच्या लढती होण्याची शक्यता आहे. प्रचंड इन्कमिंग सुरू असलेल्या भाजपसमोर उमेदवारीवरून कोणाला संधी द्यायची याबाबत मोठं आव्हान सुरू आहे. उमेदवारी डावलल्यानं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांच्यात मोठा नाराजीचा सूर आला आणि भडका उडला. या नाराजांनी आता थेट भाजप विरोधात बंड पुकारले आणि अपक्ष लढण्याचा निर्धार केलाय. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी सांगली महापालिका निवडणुकीसाठी धारकऱ्यांना सन्मानजनक जागांवर उमेदवारी मिळावी यासाठी भाजपकडे सन्मानजनक जागांची मागणी केली होती. पण आता भाजपनं भिडे गुरुजींच्या शिवप्रतिष्ठानसाठी महापालिका निवडणुकीत एकच जागा असल्यानं हा नाराजीचा सूर उमटलाय. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांना यंदा भाजपनं उमेदवारी नाकारल्यानं संघर्षाची ठिणगी पडली आहे. प्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी धारकऱ्यांसाठी भाजपकडे ज सन्मानजनक जागांची मागणी केली. मात्र भाजपनं केवळ एकाच जागेवर धारकऱ्यांचा विचार केल्यानं कार्यकर्त्यांत संतापाची लाट उसळली आहे. संभाजी भिडेंचे सांगलीसह महाराष्ट्रभर मोठी क्रेज आहे. त्यांच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे धारकरी भाजपच्या प्रचारातील हिंदुत्व, लव जिहाद, गोरक्षा यासह अनेक मुद्द्यांवर आक्रमण करतात. परंतु भाजपानं समाधानकारक जागा न दिल्यानं संतापलेल्या धारकऱ्यांनी सांगली महापालिका क्षेत्रात अपक्ष निवडणुका लढण्याची तयारी सुरू केली आहे. आता भाजपकडून होत असलेल्या अन्यायाविरुद्ध शिवप्रतिष्ठानचे धारकरी राहुल बोळाज यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. या पुढील काळात बोळाज यांच्यानंतर आणखी काही धारकरी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दाट शक्यता आहे. याबाबत बोलताना उमेदवारी अर्ज दाखल केलेले बोळाज यांनी भाजपावर सडकून टीका केली आहे. ते म्हणतात, आम्ही वर्षानुवर्ष हिंदुत्वाच्या रक्षणासाठी काम करतो, मात्र निवडणुकीच्या वेळी भाजपानं आमची उपेक्षा केली आहे. ज्यांना कोणी ओळखत नाही अशा लोकांना तिकीट दिले. त्यामुळे आता आम्ही जनतेच्या न्यायालयात जाणार असून अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहोत. संभाजी भिडे गुरुजींच्या धारकऱ्यांनी घेतलेल्या या आक्रमक भूमिकेमुळे भाजपाच्या गोटात अस्वस्थता पसरली आहे. एकूणच नेमकं तिकिटाचं वाटप कोणी केलं भाजपाचं, हा देखील अनेक नाराजांच्या सुरातून वारंवार एक नाव येते. आपल्या आपल्या पद्धतीनं आणि आपल्याला सोयीस्कर असं राजकारण भाजपात पुढं व्हावं या दृष्टिकोनातून एका व्यक्तीनं हा भाजपाच्या तिकीट वाटणीचा खेळ लावलाय असं बोललं जातंय. परफेक्ट नियोजन करत अनेक निष्ठावंतांचा करेक्ट कार्यक्रम भाजपाच्या या नेत्यानं लावलाय. या नेत्याला आपल्याला हवी ती तिकीटं मात्र घेतली आहेत, पण नाव मात्र इतर नेत्यांचं कळलंय असं वारंवार दिसून येतंय. पहिचान कोण कोण आहे भाजपातला हा नेता? गढूळ करतोय वातावरण. एकूणच अनेक भाजपवासीय आता अनेक पक्षात उड्या मारतायत. नेमका हा नेता आहे कोण? कमेंट करून जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी.